दौरा मुख्यमंत्री साहेबांचा. भाडणे येथे सभेच्या मंडपाची जय्यत तयारी तर तीन हेलिपॅडचे देखील काम सुरू असल्याच्या ठिकाणी नूतन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, तहसीलदार साहेबराव सोनवणेसह जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, सार्वजनिक बांधकाम विभागातील व पदाधिकाऱ्यांनी पाहणी केली. येत्या दहा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री गिरीश महाजन यांच्यासह अनेक मंत्री उपजिल्हा रुग्णालयाच्या कामाचे भूमिपूजन व भाडणे येथे आमदारांच्या माध्यमातून झालेल्या विकास कामांचे उद्घाटन करण्यासाठी येत आहेत. भाडणे शिवारातील पांझरा कान कारखाना रस्त्यावरील भव्य दिव्य जागेत महासभेचे आयोजन करण्यात आले. सभेच्या जवळच तीन हेलिपॅडची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. शंभर खाटांचे उपजिल्हा रुग्णालयाच्या कामाचे भूमिपूजन व भाडणे येथील विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात येईल, अशी माहिती भाडणे येथील लोकनियुक्त सरपंच अजय सोनवणे यांनी दिली आहे. भव्य सभा मंडपात सुमारे पन्नास हजार लोकांची व्यवस्था करण्यात आली आहे. सभामंडप वॉटरप्रूफ असणार आहे. या सभामंडपात भव्य स्टेज असणार आहे. मुख्यमंत्री साहेबांच्या स्वागतासाठी भाडणे येथे जय्यत तयारी सुरू झाली आहे. रस्त्याचे देखील डांबरीकरण सुरू झाले आहे. यावेळी जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, इंजिनियर सागर गावित, जिल्हा परिषद सदस्य गोकुळ परदेशी, नगरसेवक सुमित नागरे, भाडणे येथील लोकनियुक्त सरपंच अजय सोनवणेसह विविध विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.